सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. माणदेशामध्ये भव्य बैलगाडा शर्यत मैदान होणार आहे, असं वक्तव्य मानखटावचे लोकप्रिय आमदार जयकुमार गोरे भाऊ म्हणाले. यावेळी बैलगाडा शर्यतीमध्ये पहिले बक्षीस हे जेसीबी असणार आहे, याची माहिती येत आहे ब्युरो रिपोर्ट DSP news नेटवर्कमधून. भव्य हिंद केसरी मैदान, मौजे विरकरवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे झालेल्या मैदानामध्ये उपस्थित झाल्यानंतर या मैदानाच्या फायनल राऊंडवेळी मनोगत व्यक्त करताना सर्वप्रथम भव्य हिंद केसरी मैदानाचे आयोजक आणि कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिल्या आणि मानखटावचे लोकप्रिय आमदार जयकुमार गोरेभाऊ हे म्हणाले, माणदेशामध्ये भव्य बैलगाडा शर्यत होणार आहे. जर दिवाळीमध्ये आचारसंहिता लागली नाही तर भव्य बैलगाडा शर्यतीचे पहिले बक्षीस हे जेसीबी असेल. तसेच थार, बुलेट इत्यादी बक्षिसे ठेवून माणदेशामध्ये भव्य बैलगाडा शर्यत मैदान हे घेतले जाईल, असेही ते यावेळी म्हणाले.
आणि यातून एक खूप मोठा व्यवसाय चालतो. अनेक लोकांना रोजचा व्यवसाय, अनेकांच्या हाताला काम या निमित्तानं मिळत असतं. आणि आता शेती बघतो आपण, ही शेती आधुनिक झालेली आहे. शेती आता यांत्रिककडे शेती जाते बघतोय आपण. आता पेरायला सुद्धा ट्रॅक्टरवर ऑटोमॅटिक पेरलं जातं, पीक काढायला ऑटोमॅटिक काढलं जातं आणि या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक होत असताना आमचा बैल दुरापास्त झालेला आहे. बैलगाडा पण आता आपण बघतो की गावागावामध्ये एका दुसरी बैलगाडी राहिली, नाही तर बैलगाडाच आता संपत आलेला आहे. पण आपल्या सगळ्यांच्यामुळं या बैलगाड्याला पुन्हा एकदा मानाचं स्थान मिळालेलं आहे. आणि मी बघितलं, मला नाही वाटत की एवढा नादखुळा असणारी माणसं कुठं असतात. नादखुळा फक्त बैलगाडीतच असतोय. म्हणजे एका एका बैलाची किंमत कोटी न 1.5 कोटी, म्हणजे डोक्यातच बसत नाही आणि कधी विश्वास बसत नाही अशा पद्धतीचं हे हा खेळ बघितलाय आपण. अनेक ठिकाणी बघतो आपण की या स्पर्धेला असणारं बक्षीस आपण बघतो, कुठं जेसीबी लागतो, कुठं आणि काय लागतात, कुठं बुलेट लागतात, कुठं काही लागतात. पण या खेळाकडं प्रचंड आकर्षण, अगदी पुण्या मुंबईची माणसं याच्यामध्ये सहभागी होतात. किती मोठा पैसेवाला असतो तर त्याला वाटतंय माझी एक बैलगाडी असावीच, अशा पद्धतीची ही प्रतिष्ठेची स्पर्धा आहे. त्यामुळं आमचे शंकरराव असतील, दीपकराव असतील, हनुमंतराव असतील, आमचे हे सगळेच त्यांचे सहकारी, हा लुडेश तसा सहजासहजी कशात सहभागी होत नाही पण या स्पर्धेत असतो. आमचे ईश्वराबा असतील, बाकी सगळे आमचा ढोल्या इथं आहे सगळं, म्हणजे हे सगळीच माणसं या ठिकाणी आहेत. हे सगळी या स्पर्धेमध्ये सहभागी होतात आणि मनापासून मनापासून हा खेळ जपण्याचं काम करतात. म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं या सगळ्या संयोजकांना मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया.
आणि गेल्या अनेक दिवसापासून आपल्या सगळ्यांचं चाललंय. मागे याच मैदानात मी एकदा जाहीर केलं होतं की आमच्याकडे एकदा
मगाशी चर्चा झाली आमची.
काय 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 जी एकदा आपल्याकडे बैलगाडा स्पर्धा घ्यावी. माणदेशी महोत्सवापासून व्यक्तिगत आपण अजून बैलगाडा स्पर्धा घेतली नाही असं माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं मत आहे. त्यांचं म्हणणं आहे की भाऊ, या भागात झाली नाही अशी स्पर्धा झाली पाहिजे आणि पहिलं बक्षीस जेसीबी असलं पाहिजे. आता फक्त जेसीबी देऊन चालणार नाही, त्याच्या खाली पण दिलं पाहिजे ना अजून काय. त्यामुळं चिंता करू नका. आता लवकरच दिवाळी आलेली आहे. तर दिवाळीत आचारसंहिता लागते का मला माहिती नाही. दिवाळीत जर आचारसंहिता लागली नाही तर दिवाळीत आपलं जेसीबीचं मैदान होईल, चिंता करू नका. जेसीबी सोबत खाली अजून काय लागेल, थार लागेल, बुलेट लागेल, सगळं करू. काही चिंता करू नका, जे लागेल ते बक्षीस आपण करू. पण आमच्या या सहकाऱ्यांचं एकदा मनाची शांती होईल अशा पद्धतीचं मैदान या माणदेशी मातीमध्ये आपण घेऊया, अशा पद्धतीचा शब्द आपल्या सगळ्यांना देतो. सगळ्या बैलगाडा मालकांचं मनापासून स्वागत करतो आणि ही उज्ज्वल परंपरा अशीच चालू राहावी अशा पद्धतीची नाथाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.